अफसर खान यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला. अफसर खान यांचा अल्पपरिचय तुम्हाला सर्वांना माहिती आहे की ते 5 वेळा नगरसेवक राहिलेले आहेत, 3 वेळा विरोधी पक्षनेते राहिलेले आहेत, 2 वेळा सभापती राहिलेले आहेत. आणि प्रवेश केल्यानंतर बाळासाहेब आंबेडकर यांची भेट घेतली. भेट घेतल्यानंतर पुन्हा औरंगाबादला आलो. येण्यापूर्वी त्यांची लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी जाहीर झाली आणि तेव्हापासून अफसर खान यांच्यासोबत आमची वंचित बहुजन आघाडीची सर्व टीम, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शहर जिल्ह्यातले, महिला आघाडीचे, युवक आघाडीचे, सर्व तालुकानिहाय बैठका, सर्कलनिहाय बैठका, कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी या आम्ही सर्व केल्या. आणि या सर्व गोष्टी करत असताना आम्हाला जिल्हाभरात, शहरमध्ये खूप मोठा चांगला प्रतिसाद मिळाला आणि लोकसभेच्या निवडणुकीसाठी एक अनुकूल वातावरण आणि सत्ता संपादन करण्याचं वातावरण आम्हाला मिळालं. त्या अनुषंगाने आम्ही पुढील वाटचाल करत आहोत. पत्रकार परिषद घेण्याचं कारण सद्यस्थितीमध्ये पत्रकारांमध्ये आणि ज्यांना भीती आमच्या उमेदवाराची त्यांच्यामध्ये सावळा गोंधळ निर्माण झाला आहे की ज्यामध्ये त्यांना असं वाटतं की उमेदवार देणार की नाही देणार, पाठिंबा देणार का, या सर्व गोष्टी निरर्थक गोष्टी ज्या आहेत त्या आम्हाला मीडियाच्या माध्यमातून पाहायला मिळाल्या. आमच्या कुठल्याही नेत्यांनी, प्रवक्त्यांनी किंवा अध्यक्षांनी कुणीही कुठल्याही मीडियावर चुकीचं स्टेटमेंट पक्षाकडून केलेलं नाही, कृती केलेली नाही. परंतु हा जो काही संभ्रम निर्माण झाला आहे तो आमच्याकडला अजिबात नाही. आमचं महाराष्ट्रामध्ये सर्व कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांचं एकच लक्ष होतं, ते म्हणजे बाळासाहेब आंबेडकर यांची अकोला लोकसभेची निवडणूक. आणि आम्ही औरंगाबादमधून वेगवेगळ्या पद्धतीनं मतदार सोबतच पदाधिकारी यांना घेऊन बाळासाहेबांचा प्रचार प्रसार केला आणि त्यामध्ये खूप चांगला रिझल्ट आपल्यासमोर 4 तारखेला, 4 जूनला दिसून येणार आहे. आताचा विषय बघितला तर वंचित बहुजन आघाडीची भूमिका ही पूर्णतः स्पष्ट पूर्वीच होती की आम्ही उमेदवार लढवणार आणि तो उमेदवार अफसर खान असणार आहे. त्यामुळे त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीकडून कुठलाही संभ्रम असण्याचा विषय नाही, हे या ठिकाणी मी नमूद करतो.
एबी फॉर्म का लपवण्यात आला मग?
एबी फॉर्म बाबत अफसर खान आणि बाळासाहेब या दोघांमध्ये विषय होता आणि त्यामध्ये बाळासाहेब स्वतः त्याची स्वाक्षरी असते आणि उमेदवार हा बाळासाहेबांनी सुनिश्चित केलेला आहे. तर एबी फॉर्म बाबत ज्या भूमिका होत्या त्यामध्ये जिल्ह्याच्या, विभागाच्या किंवा राज्याच्या कुठल्याही प्रतिनिधीचा कुठलाही हस्तक्षेप नव्हता. आमचं लक्ष फक्त बाळासाहेबांच्या निवडणुकीवर होतं.
पण तुमच्या उमेदवारांनी स्वतः त्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन हे सांगितलं, मी अपक्ष लढतो.
बरोबर. 24 तारखेपर्यंत माझ्याही माहितीनुसार त्यांना एबी फॉर्म दिलेला नव्हता. त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषद झाल्यानंतर बाळासाहेबांचं आणि त्यांचं बोलणं झालं, त्याबाबतची भूमिका ते स्वतः स्पष्ट करतील.
बोला अफसर भाई.
देखो, सबसे पहले मैं आप लोगों को ये बता दूं, पूरे मीडिया को, प्रिंट मीडिया को, इलेक्ट्रॉनिक मीडिया को और शहरान औरंगाबाद को और ज़िले को, मेरी उम्मीदवारी कोई 25 को डिक्लेयर नहीं हुई या 24 को डिक्लेयर नहीं हुई. मेरी उम्मीदवारी डिक्लेयर होके 20 दिन हो गए और 20 दिन होने के बाद हमने पूरे तालुके घूमे, पूरा ज़िला घूमा, हम लोग शहर घूमे और हमको बहुत अच्छा प्रतिसाद मिल रहा था. लेकिन बी फॉर्म इसलिए नहीं आया कि मैं बाला साहब इलेक्शन लड़ रहे, सब लोग बिजी थे और बी फॉर्म 10 दिन पहले देना या 20 दिन पहले देना, ऐसा कोई भी पक्ष की भूमिका नहीं रहती है. दूसरी बात, जब 3 बजे फॉर्म अपने को 25 को भरना होता है, उसके अगर 1 घंटा 2 घंटे पहले भी आ रहे तो फॉर्म आता है, लेकिन 24 को मेरे को फॉर्म नहीं आया था, इसलिए मैंने अपनी भूमिका, मैंने वंचित बहुजन आघाड़ी का भी फॉर्म भर के रखा था और अपक्ष का भी फॉर्म रख के रखा था भर के. तो मुझे जब पता चला तो मैंने प्रेस को इसलिए बुलाया कि अभी तक मुझे एबी फॉर्म नहीं आया. मैंने ये स्पष्ट भूमिका की, मैंने ये नहीं बोला कि मैं वंचित बहुजन आघाड़ी से नहीं लड़ रहा हूँ, मैं अपक्ष की भी मेरी तैयारी थी, मुझे लड़ना निश्चित था, इसलिए मैंने अपनी भूमिका पत्रकार के माध्यम से पूरे जिले को, शहर को बताया. उसके बाद सेकंड डे 2 बजे मेरे को एबी फॉर्म आ गया और मैंने 2:05 को एबी फॉर्म लगाकर अपना फॉर्म सबमिट किया. इसमें हमारी कोई राजकीय खेड़ी थी नहीं, हम कोई राजकीय खेड़ी करते नहीं. अगर लोग कोई आरोप प्रति आरोप लगा रहे होंगे तो ये सरासर गलत है. मैं कोई 25 तारीख को या 24 तारीख को उम्मीदवार डिक्लेयर हुआ नहीं, मैं 20 दिन से मैं पूरा जिले का दौरा, हम हमारे पदाधिकारी जावेद भाई, हमारे जफर जिला अध्यक्ष, हमारे पीके, तमाम लोगों ने हमने पूरे जिले का पूरा नियोजन बनाकर पूरे जिला घूमकर सब जगह जाके आया और अच्छा प्रतिसाद हमको मिल रहा था. तो हमने इस दौरान ये सोचा ही नहीं कि एबी फॉर्म हमने जब डिस्कस की, बाला साहब का डायरेक्ट मेरे को फोन आया कि तुमने प्रेस क्यों लिया ऐसी, तो मैंने बोला सर अभी तक बी फॉर्म हाथ में नहीं आया. मैंने ये बोला, मैंने ये नहीं बोला कि मैं वंचित बहुजन आघाड़ी से नहीं लड़ रहा हूँ. मैं इंडिपेंडेंट भी मेरी तैयारी थी, क्योंकि मुझे पब्लिक के सामने जाना था, जनता जनार्दन की अदालत में जाना था, इसलिए मैंने अपनी भूमिका ली थी और इसमें हमारी राजकीय खेड़ी किसी भी किस्म की नहीं थी। प्रकाश अंबेडकर साहब ने बोले मैं कल आपको फॉर्म भेज रहा हूँ, उन्होंने फॉर्म भेजा, मैं उनका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ। और प्रकाश अंबेडकर साहब ने 2 बजे फॉर्म भेजा और मैंने 2:05 को लगा के एबी फॉर्म के साथ सबमिट कर दिया और अधिकृत उम्मीदवार में वंचित बहुजन आघाड़ी का हूँ। आप लोगों के सामने मैं अपनी बात।
प्रेशर किसका था? जी फॉर्म देने का प्रेशर किसका था जावेद भाई?
ये इसमें एक सवाल ये है कि खुद प्रकाश अंबेडकर कितनी सभाएं लेने वाले हैं औरंगाबाद में?
औरंगाबाद में उनकी 3 सभाएं होंगी, ऐसा हमारे पास जानकारी है।
बाळासाहेबांच्या 3 सभा होतील, सुजातदादांच्या 2 सभा होतील, अंजलताईच्या 2 सभा होतील. एकूण प्रत्येक तालुक्यामध्ये आंबेडकर घराण्याच्या सभा असणार आहेत. सोबतच राज्य कमिटीच्या दिनांक 7.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.